नमस्ते, Sandhya's Kitchenमध्ये आपलं स्वागत आहे. आज मी बनवत आहे चिंबोरी मसाला म्हणजेच खेकडा मसाला. कमी साहित्यामध्ये आणि कमी मसाल्यामध्ये झटपट कशी बनवायची ते पाहून घेऊ. इथे मी घेतलेले आहे चिंबोरी म्हणजे खेकडा साफ करून स्वच्छ धुवून घेतलेले आहेत. त्यासाठी इथे मी मसाला घेतलेला आहे. दोन मोठे कांदे उभे स्लाइस कापून छान भाजून घेतलेले आहेत. भाजून घेतलेलं खोबरं, कोथिंबीर, अद्रक, लसूण आणि टमाटर हे सर्व मसाले मी आता वाटून घेते आणि फोडणी तयार करून घेते. तेल गरम झालेलं आहे. आता यामध्ये वाटून घेतलेली अद्रक, लसूण आणि कोथिंबीर याची पेस्ट टाकते आणि याचा रंग बदलेपर्यंत छान परतवून घेणार आहे. आता यामध्ये टाकून घेते अर्धा चमचा हळद, एक चमचा लाल मिरची पावडर, दीड चमचा घरगुती काळा मसाला. तुम्ही तुमच्या आवडीने तिखट कमी जास्त करू शकता. एकदा परतवून घेते आणि गरम मसाला अर्धा चमचा घेतलेला आहे. हे सर्व मसाले एकदा छान तेलामध्ये परतवून घेते. आता यामध्ये वाटण तयार झालेलं आहे ते टाकते. वाटणामध्ये भाजलेला कांदा, सुकं खोबरं भाजलेलं आणि टमाटर टाकून वाटण तयार करून घेतलेलं आहे. ते वाटण आता छान तेलामध्ये मी परतवून घेते. मसाला छान परतवून घेतलेला आहे. आता यावर झाकण ठेवून गॅसचे फ्लेम बारीक ठेवून मसाला तेल निघेपर्यंत भाजून घेणार आहे. झाकण उघडून बघते, मसाला छान भाजलेला आहे. तुम्ही बघू शकताय मसाल्यावर छान असं तेल निघालेलं आहे. परत एकदा त्याला छान परतवून घेते. तर मसाला आपला तयार आहे. आता यामध्ये टाकून घेते चिंबोरी म्हणजे खेकड्यांचे तुकडे. आता छान मसाल्यांमध्ये मिक्स करून घेते. चिंबोरी छान मसाल्यांमध्ये मिक्स झालेली आहे. आता यामध्ये शिजण्यासाठी पाणी टाकते. पाणी मी जास्त टाकणार नाही, मला पातळ भाजी नको आहे. जर तुम्हाला हवी असेल तर तुम्ही पाण्याचा वापर रश्श्यासाठी तुम्ही कमी जास्त करू शकता, तशीही छान लागते. पण मी चिंबोरी मसाला बनवते म्हणून पाणी थोडं कमीच टाकलेलं आहे. आता यामध्ये चवीप्रमाणे मीठ टाकून घेते. आता यावर झाकण ठेवून स्लो गॅसवर याला सात ते आठ मिनटं शिजवून घेणार आहे. सात ते आठ मिनटं पूर्ण झालेली आहेत. बघू, मस्त अशी भाजी छान चमचमीत तयार झालेली आहे.
तुम्हाला जर भाजीमध्ये आणखीन रस्सा हवा असेल तर इथे तुम्ही गरम पाणी टाकून भाजी वाढवू शकता आणि मीठ मिरची तुम्ही तुमच्या इच्छेप्रमाणे इथे टाकू शकता. मला ही भाजी अशीच पाहिजे कारण मी चिंबोरी मसाला बनवते. तर भाजी तयार झालेली आहे. यावर थोडीशी कोथिंबीर गार्निश करून घेते आणि गॅस बंद करून घेते. दिसायलाही किती सुंदर दिसत आहे भाजी. तर चिंबोरी मसाला एकदम झणझणीत अशी तयार झालेली आहे. तर ही पहा, इथे चिंबोरी मसाला म्हणजेच खेकडा मसाला भाजी तयार आहे. रेसिपी आवडली असेल तर जरूर रेसिपीला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा आणि माझे व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.